येत्या सोळा जूनपासून शाळा सुरू झाल्यानंतर नवीन शैक्षणिक वर्षामध्ये राज्यातील सर्व शाळा आणि शिक्षकांसाठी शिक्षण विभागाने एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला आहे आणि या संदर्भातला जी आर सुद्धा जारी करण्यात आलेला आहे. शिक्षण विभागाचे अत्यंत महत्त्वाचे आदेश आहेत. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. दिवसातून तीन वेळा शाळेत घेतली जाणार हजेरी, शिक्षण विभागाचे निर्देश. शालेय शिक्षण विभागाने राज्यातील सर्व शाळांसाठी विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसंदर्भात नवे नियम आणि सूचना जारी केल्या आहेत. या अंतर्गत शाळांमधील विद्यार्थ्यांची हजेरी दिवसातून तीन वेळा घेतली जाणार असून त्यांच्या सुरक्षिततेची संपूर्ण जबाबदारी संबंधित शाळेवरच राहणार आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार माजी निवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आलेल्या समितीच्या शिफारशीनुसार सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी विद्यार्थ्यांची हजेरी होईल. अनुपस्थिती असल्यास पालकांना त्वरित एस एम एसद्वारे माहिती दिली जाईल. अशी प्रकारे दिवसातून तीन वेळा हजेरी घेण्याचे निर्देश आता देण्यात आले आहेत. तसेच खाजगी शाळांमध्ये वर्गाचे दरवाजे, कॉरिडॉर, प्रवेशद्वार, मैदाने व स्वच्छतागृहाबाहेर कॅमेरे लावणे बंधनकारक असून एक महिन्याचा व्हिडिओ बॅकअप ठेवणे, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्याआधी पोलीस चारित्र्य प्रमाणपत्र घेणे, गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्यास सेवा तात्काळ समाप्त करणे, मुलामुलींसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह, प्रत्येक स्वच्छतागृहाजवळ परिचर नेमणे, पाणी, प्रकाश आणि आपत्कालीन घंटा उपलब्ध असावी, मुख्य प्रवेशद्वारावर सुरक्षा नेमणे, अनधिकृत व्यक्तींचा प्रवेश थांबवण्यासाठी दक्षता बाळगणे, एक हजार अठ्ठ्याण्णव क्रमांक दृश्यमान ठिकाणी लावणे आणि त्यासंबंधी विद्यार्थ्यांना माहिती देणे, शाळेच्या भिंतीवर सुरक्षेविषयी माहिती देणारे फलक, चित्रे किंवा डिजिटल बोर्ड लावावेत, विद्यार्थ्यांवर मानसिक ताण येऊ नये म्हणून समुपदेशकाची नियुक्ती करावी, खाजगी शाळांनी पात्र व अनुभवी समुपदेशक नियुक्त करणे, पूर्वप्राथमिक आणि प्राथमिक शाळांमध्ये चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्श यासंबंधी प्रात्यक्षिके आयोजित करावी, शाळा प्रशासनाने शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांबरोबर नियमित बैठक घेऊन या सर्व निर्देशांची अंमलबजावणी करावी, नियमांचे पालन न करणाऱ्या शाळांवर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. अशा पद्धतीचा जी आर आता राज्य शासनाने काढलेला आहे.